लक्ष्मी निवास या मालिकेच्या कालच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता लक्ष्मी आणि श्रीनिवासची नोकरी गेलेली असते. संतोष आणि मंगल त्यांची झडती घेत असतात. संतोष म्हणत असतो की तुमची नोकरी जरी गेलेली असली तरी मी आता घरामध्ये घर खर्चासाठी अजिबात एक्स्ट्राचे पैसे देऊ शकत नाही. मला काहीही देणं घेणं नाही आहे आणि मी आता अजिबात जास्त पैसे देणार नाही. तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही करू शकता, असं म्हणून तिथून संतोष निघून जातो. इकडे मंगल आईला प्रश्न विचारत असते की आई कसं काय झालं, बाबांनी नेमकीच रिक्षा कुठेतरी धडकवली असणार, बाबांना काहीही जमत नाही, बाबांना रिक्षा चालवायला जमत नाही आणि बाबांना कोणतंही काम होत नाही आहे. नक्की यातलं बाबांनी काय केलं ते लवकर सांग. लक्ष्मी म्हणते की मंगल बाई तुझ्या पुढं मी हात जोडते आता, पण आता काहीही प्रश्न विचारू नकोस, अगोदरच आम्हाला दोघांना फार टेन्शन आलेलं आहे. त्यानंतर मंगल म्हणते की हो, आम्ही काहीही बोलायला गेलं की तुम्हाला आमच्या आमच्या प्रश्नांना उत्तरं द्यायला नकोच वाटतं, परंतु आई आता नोकरी गेली म्हणल्यावर तुम्ही दोघंजण घरी बसून काय करणार आणि घर खर्चाचा तुम्ही कसं भागवणार, आणि आई तुम्हाला एक नक्की प्रॉमिस केलं होतंस, विसरलीस का तू? त्यावेळेस मंगल म्हणते की तू मला आरतीसारखे मोठे मोठे कानातले करणार होतीस, आता तू मला कानातले कसे करणार बरं? हे ऐकल्यावर मात्र मंगलचं तोंड बंदच होतं. लक्ष्मी अगदी चाट पडते. ती म्हणते की अशी कशी माझी मुलगी आहे, इथं आईबाबांची नोकरी गेली आहे आणि हिला सोन्याच्या कानातल्यांचं पडलेलं आहे आणि आमचा मुलगा तर हात वर करून रूममध्ये निघून गेलेला आहे, अशी मुलं माझ्या पदरामध्ये कशी पडलेली आहेत? या आर्थिक संकटातून आता लक्ष्मीला आणि निवासला कोण बाहेर काढणार हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला नक्की समजेल.